नमस्कार मंडळी, तुमचं Ashwini Annapurna चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण पावसाळा स्पेशल काहीतरी नवीन बनवणार आहोत. पौष्टिक पदार्थ आहे, छान रव्याचे गुलाबजाम स्वीट्स बनवणार आहोत, लहानांपासून मोठ्यांना आवडणारा पदार्थ. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक कप रवा घेतलेला आहे. इथे कढई गॅसवर ठेवली, छान तापून घेतलेली आहे. त्यात मी रवा घालून घेतलेला आणि त्यात दोन टेबलस्पून मी इथं गाव गावरान तूप घातलेलं आहे. आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा आहे. भाजताना आपल्याला रव्याचा कलर बदलण्यापेक्षा रवा छान कच्चापणा जो असतो रव्याचा तो कच्चापणा काढून घ्यायचा आहे. कच्चापणा त्याच्यात ठेवायचा नाही. इकडं बघू शकतात आपला रवा छान भाजत आहे. इकडं भाजून झालेला आहे. त्यात मी दूध जितका कप तुम्ही रवा घेतलेला त्याच्या डबलने दूध घालायचं आहे. मी एक कप रवा घेतला तर मी त्याच कपाने दोन कप दूध घातलेलं आहे. दूध घालताना लक्षात ठेवा, रवा आपल्याला छान हलवत राहायचा आहे, त्याचे गोळे होऊ द्यायचे नाही आहे. इकडे बघू शकता आपला रवा पूर्ण ते दूध शोषेपर्यंत आपल्याला रवा परतत राहायचा आहे. रवा परतल्यानंतर मी इकडे जी ताट घेतलेले ताटाला छान तूप लावून घेतलेलं आहे. त्यात आता आपण जो रवा परतलेला तो आता काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर तो रवा आपल्याला छान रवा छान आपल्याला स्प्रेड करून घ्यायचा आहे, म्हणजे तो थंड होईल. थंड आपल्याला जास्त करायचा नाही आहे, मीडियम करायचा आहे. थोडं ग गरमही राहायला हवं, पण जास्त गरम याच्यात गोळे करायला नको, कारण ते जेव्हा तेलात टाकतो आपण ते फुटतात. तर आपण थोडं थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इकडे पाक तयार करून घेऊया. पाकेसाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे गॅसवर ठेवून. कढई तापल्यानंतर मी त्यात एक कप साखर घातलेली आहे आणि एक कप पाणी घातलेलं आहे. जितकी साखर घेतली तितकंच आपल्याला पाणी घालायचं आहे. मी कलरसाठी त्याच्यात थोडं केसर घातलेलं आहे, तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. आपल्याला साखर छान त्यात विरघळून घ्यायची आहे. तोपर्यंत आपल्या इकडं रवा छान थंड झालेला आहे. आपण तो छान भिजून घेऊया, म्हणजेच मळून घेऊया. त्यात मी दोन टेबलस्पून मिल्क पावडर घातलेली आहे. जास्त मिल्क पावडर टाकू नका. तर मी इकडे बघू शकता छान मळून घेत आहे. आपल्या जे गाठी तयार झालेल्या असेल तर आपल्याला असं मळून घ्यायचं आहे एकदम, आणि त्या गाठी आहे त्या पूर्ण मोडून घ्यायच्या आहे. आपल्याला गाठ ठेवायची नाही, कारण ते कच्चे राहतात. मग इकडे बघू शकता आपलं जे रवा आहे त्याचं पीठ छान मळलेलं गेलेलं आहे. आपलं इकडं पाकही तयार झाला आहे, तो चिकट लागत आहे. आपण आता बोटावर ठेवून बघायचं आहे आपला पाकाची तारा निघता आहे की नाही. इकडे पाक आपण थंड करण्यासाठी ठेवूया. मी त्यात कढई ठेवली गॅसवरती, तेल तापत ठेवलेलं आहे. इकडे आपण आकार देऊन घेऊया. आपण वेगवेगळ्या प्रकारचे आकार देऊ शकतो. आपण मी इथे पेढ्यांसारखे आकार दिलेले आहेत, तुम्ही गोल आकार देऊ शकतात, एकदम बॉलसारखे किंवा उभे आकार देऊ शकतात, वेगवेगळे आकार देऊ शकतात. इकडे आपलं तेल छान तापलेलं आहे. तर मी जे पेढेसारखं गुलाबजाम जे आकार देऊन तयार केलेले होते त्यात ते तेलात टाकून घेतले. आपल्याला तेलाचा जो गॅस आहे तो कमी ठेवायचा आहे एकदम. त्याच्यावर लो फ्लेमवरती आपण तळून घेणार आहोत. इकडे बघू शकता छान गोल्डन झाले, आपलं पाकही थंड झाला, त्यात टाकून घेतले. गुलाबजाम रेडी झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा. नवनवीन पदार्थ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच.